नमस्कार, विश्व न्यूज मराठीमध्ये मी गोकुल आपल्या सर्वांचं अगदी मनस्वी स्वागत करतोय. राज्यात विधानसभा निवडणुकीत भाजपच्या अधिक जागा निवडून आल्याने महायुतीचे भाजपचे वजन आता वाढले आहे. दरम्यान दोन्ही उपमुख्यमंत्री नाराज असल्याच्या चर्चा सुरू असतानाच आता अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी मोठी घोषणा केली आहे. या घोषणेमुळे राज्याच्या राजकारणात नवा वाद उभा राहण्याची शक्यता आहे. मराठा आरक्षणासाठी आक्रमक भूमिका घेतलेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या मेहुण्यावर विलास खेडकरवर जालना पोलिसांनी तडीपारची कारवाई केली. यावर प्रतिक्रिया देताना जरांगे पाटील यांनी थेट उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधलाय. एकीकडे आंदोलकांच्या केसेस मागे घेण्याची भाषा तर दुसरीकडे नोटीस देण्याचं काम सुरू आहे असा आरोप करत त्यांनी सरकारवर टीका केली आहे. छत्तीसगडमध्ये नक्षलवादींविरोधात सुरक्षा दलाची मोठी कारवाई सुरू आहे. आज सकाळी महाराष्ट्र सीमेवरील विजापूर आणि नारायणपूर परिसरात सुरक्षा दल आणि नक्षलवाद्यांमध्ये जोरदार चकमक झाली. या चकमकीत बारा नक्षलवादी ठार झाले तर सुरक्षा दलाचे चार जवान गंभीर जखमी झाले आहेत. उपचारादरम्यान दोन जवानांचा मृत्यू झाल्याची माहिती आता समोर आली आहे. मराठा आरक्षणावरून मनोज जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधल्यानंतर आता फडणवीसांनीही प्रत्युत्तर दिले आहे. कोणाचा साला आहे, कोणाचा नातेवाईक आहे यावर कारवाई होत नाही, गुन्हे केले असतील तर अटक होतेच असे स्पष्ट करत त्यांनी प्रतिक्रिया दिली. तसेच या प्रकरणाची सविस्तर माहिती घेतल्यानंतरच अधिक बोलणार असल्याचे फडणवीस यांनी सांगितले आहे.